सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवे एकोणतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज संडे होता आणि अर्जुन मार्केटला आशूला घेऊन गेला. अशी सुट्टी असली की ते दोघेही बापलेक बाहेर जायचे आणि अर्जुनराव आशूला भाज्या कशा खरेदी करायच्या, फळं कशी घ्यायची, भाव कसा करायचा असं व्यवहार ज्ञान शिकवत होता. आणि एके ठिकाणी गेल्यावर त्यांनी गाडी थांबवली आणि म्हणाले, आशू हे बघ, ही तुझी आत्या आहे. आता तिच्याकडून काय मागून घ्यायचं तर घे, आपलंच फळांचं दुकान आहे असं समज. आशू म्हणाला, पण बाबा आत्या तर एकच आहे ना मला, प्रीती आत्या, मग ही कोणती आत्या? अर्जुनराव म्हणाले, अरे ती एकच आत्या नाही तुला, अशा खूप आत्या आहेत, समजलं? आणि आशू हसून म्हणाला, मग बाबा नेहमी आईला म्हणतात तसं मला भरपूर आया पण आहेत का? तसं अर्जुनरावांनी त्याचं तोंड दाबलं आणि ती फळवाली बाई म्हणाली, अरे देवा, म्हणजे तुझा मुलगा सुद्धा बापासारखाच आहे म्हणायचं. अर्जुनराव म्हणाले, आता जसं झाड असेल तसं फळ तर येणारच की, तू तर फळवाली आहे, तुला माहीतच आहे ना. आणि आशू उचल पटपट फळं, आपल्याला घरी जायचं आहे. मग तीही म्हणाली, घे घे बाळ, खूप छान फळं आहेत आणि माझा भाचासुद्धा खूप छान आहे. तसा आशूसुद्धा लगेच म्हणाला, thank you आत्या. ती म्हणाली, वा, बापासारखा लगेच जीव लावतो हा तू, लगेच आत्या म्हणायला लागला पण. आणि तिने त्याला खूप फळं दिली, जितकी दिली मोजून त्याच्यावर दोन दोन फ्री असायची आशूसाठी. आता अर्जुनरावांनी पाचशेची नोट दिली आणि ती उरलेले पैसे देत म्हणाली, घे उरलेले ऐंशी रुपये परत घे, चारशे वीस रुपये झालेत. आणि अर्जुनराव म्हणाले, असू दे ग, आता नातं आहे ना आपलं, मग पुन्हा परत पैसे देऊ नकोस. ती म्हणाली, मग काय पडलं, मी त्याच्यासाठी माझ्या भाच्यासाठी दिलं ना वरचा खाऊ. आणि अर्जुनराव म्हणाले, मग उरलेले ऐंशी रुपयाचे तुझ्या मुलांसाठी खाऊ घेऊन जा, त्यांच्या मामातर्फे, तेही माझा भाचा भाची आहेतच की. आणि त्या फळ विक्रेतीचा नाईलाज झाला. तर असे होते अर्जुनराव, सगळ्यांशी नातं जोडायचे आणि फक्त जोडायचे नाही तर ते मनापासून निभावायचे सुद्धा. मग आशूची ती फळवाली आत्या आशूला म्हणाली, मला सांग बाळा, घरामध्ये आई बाबांचं ऐकते की बाबा आईचं ऐकतात? आणि चलाक चतुर आशू म्हणाला, आधी बाबा थोडंसंच आईचं ऐकतात आणि मग पुन्हा सगळंच आईला स्वतःच ऐकायला लावतात. आणि आता ती बाई खूप हसली आणि म्हणाली, वाटलंच मला, हा नुसता इथे म्हणतो की मला बायको मारेल. आम्ही जर शंभर रुपये किलोनं फळं सांगितलं तर म्हणतो ऐंशीनं किलो दे.
जास्त पैसे दिले म्हणून माझी बायको मला घरात घेणार नाही. आणि मला नाही वाटत की हा बायकोचं काही ऐकत असेल, उलट तिलाच घोळात घेत असेल, इतका चतुर आहे हा. तसे अर्जुनराव खूप हसले आणि म्हणाले, अगं बायकोचा खूप जाच असतो गं मला, तुला नाही माहीत, ती सगळ्याला वाटते इतकी सोपी नाही. चल निघतो मी. असं म्हणून दोघेही बापलेक पुन्हा घरी आले. आणि आल्या आल्या आशू म्हणाला, आई आई आज आम्ही आत्याला भेटलो. मयुरी म्हणाली, प्रीतीला भेटलात कसं काय? अर्जुनराव म्हणाले, आहे की एक अशीच बहीण आहे जोडलेली, ती आशूला भरपूर खाऊ देते, हो ना आशू? आणि जसं आपलं सख्खं नातं असतं घरात तसेच इतर अनेक नाती असतात बाहेर. आणि मयुरी म्हणाली, हो का, मग जशी बायको घरात आहे तशा आणखीन किती बायका आहेत तुमच्या बाहेर? आणि आशूच्या किती आया आहेत बाहेर सांगा मला. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, बघ मला हाच प्रश्न आशूनं सुद्धा विचारला होता. आता दोघांच्याही तोंडातून आलंय म्हटल्यावर आता खरं होणार म्हणजे होणार. मला आता माझी तयारी करावी लागेल दुसरी बायको आणण्याची. आणि आता मयुरीनं पिशवीतल्या भाज्या खाली ओतल्या आणि त्यातला मुळा हातात घेतला आणि त्याला दाखवत म्हणाली, हे हातात काय आहे पाहिलं का? यानं बदडून काढेन जर असा विचार केला तर. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू अगं मुळा तर तुझ्यासाठी असतो, तुला हवाय का? मग येऊ का बेडरूममध्ये? आणि आता कुठे देऊ तुला, कारण तुझं तर पिरियड सुरू आहेत ना, तू जेव्हा फ्री होशील तेव्हा देतो हा तुला मुळा. तशी मयुरी आता खूप हसायला लागली आणि त्याला मुळा फेकून मारत म्हणाली, जा तिकडे आगाऊ कुठले. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू चहा कर ना, तुझ्या हातचा एकदम फक्कड. आणि ती चहा बनवायला गेली आणि तिने आलं वगैरे घालून दुधाच्या चहाची तयारी केली. आणि अर्धा चहा तयार होत आल्यावर तो म्हणाला, ए मयू लेमन टी हवाय. आणि ती वैतागून म्हणाली, तुमचे नखरे खूप झालेत हां, कधी लेमन टी, कधी ग्रास टी, कधी बासुंदी टी, तर कधी तंदुरी टी, तर कधी ब्लॅक टी, किती नखरे असतात तुमचे. पण आता मी काहीच करणार नाही, मला भरपूर कामं पडली आहेत. आता मी जो केलाय तोच घ्या, किंवा तुम्हाला जसा हवा आहे तसा तुमचा तुम्ही करून घ्या. आता तिची बडबड इकडे सुरू झाली. तसे अर्जुनराव ती बोलण्या अगोदरच किचनमध्ये सुद्धा आले आणि म्हणाले, अगं मला माहीत आहे हल्ली तू नवऱ्यासाठी तुला वेळ नसतो, करतो माझा मी, मला हवा तसा, पण कडी देशील की नाही? सगळी भांडी कुठं ठेवून बसलीस कुलपाच्या आत? या निमित्ताने तुला किती प्रकारचे चहा येतात हे सांगितलंस ना तू, खरं खरं बोल. आणि ती थोडी गालात हसली आणि म्हणाली, कढईमध्ये चहा करतात का? अर्जुनराव म्हणाले, ते जाऊ दे, पण मयू मी काय म्हणतो, आपण चहाची टपरी काढायची का गं? तुझा चांगला बिझनेस होईल बघ, तुला भरपूर चहाचे प्रकार येतात ना करायला. आणि ती म्हणाली, काही नको, तुमचं जेवढं काम आहे तेवढंच करून मी दमून जाते. आणि अर्जुनराव म्हणाले, या आजकालच्या बायकांना खूप आळशी आहेत, कामच करायला नको, नुसतं नवऱ्याच्या जीवावर बसून खायला पाहिजे. आणि ती म्हणाली, मग बायको सांभाळता येत नाही तर लग्न कशाला करायचं? आणि तो म्हणाला, जास्त नको बडबड करू, चल आता माझा चहा होईपर्यंत तू मला शेंगा भाजून दे. ती म्हणाली, अहो राहू दे ना तो चहा, आता मी जो केलाय तोच प्या ना. आणि अर्जुनरावसुद्धा हट्ट करून म्हणाले, आता मला तू बनवलेला चहा अजिबात नको. तू म्हणालीस ना स्वतःची स्वतः करून पी, तर माझा मीच करून पिणार. ती म्हणाली, मग मी शेंगा भाजून देणार नाही. तो म्हणाला, तुझा बाप मला शेंगा भाजून दे आणि नकोच देऊ तू मला शेंगा भाजून, मग बघच मी काय करतो. आणि ती थोडी गप्प बसली आणि म्हणाली, बघा हं, मी सुद्धा तुम्हाला चॅलेंज लावून सांगते की तुम्ही माझाच चहा पिणार. आणि अर्जुनरावांना तर काय चॅलेंज खूप आवडतात. आणि तो म्हणाला, मग आता बघूच कशी तू मला तू बनवलेला चहा प्यायला लावतेस. आणि आता खट्याळ मयुरी अर्जुनरावांच्या खूप जवळ आली. तिनं त्याच्या गळ्यात प्रेमानं मिठी मारली, ओठांचा चंबू केला आणि तिनं त्याला डोळा मारला आणि इतक्या त्याला घायाळ करणाऱ्या मादक अदा पाहिल्या आणि इतके चिडलेले अर्जुनराव झाले ना घायाळ. आणि ती त्याला गोड आवाजात म्हणाली, अहो आता प्या ना बनवलेला चहा, मी सॉरी, पुन्हा नाही असं म्हणणार तुम्हाला. आणि अर्जुनराव आधीच बायकोच्या या नटखट अदांनी लगेच विरघळून गेले आणि लगेच खुश होत म्हणाले, ओके ठीक आहे, सॉरी म्हणालोस म्हणून जाऊन देतोय, नाहीतर अजिबात नसतं ऐकलं मी. आता पटकन शेंगा पण भाज आणि चहा पण आण. आणि ती हसून हो म्हणाली. आता तुम्ही माझं ऐकलं ना, मग मी तुम्हाला शेंगदाणे सोलून देणार. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आता इतके लाड करशील का तू माझे? मयू म्हणाली, आता म्हणजे मी नेहमीच तुमचे लाड करत नाही का? करते की नाही तुमचे लाड मी नेहमीच? आणि पुढचं सेलिब्रेशन कशाचं आहे माहीत आहे का? अर्जुनराव म्हणाले, कशाचं? ती म्हणाली, सचिन भाऊजी आणि लताच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्याचं सातवी ॲनिव्हर्सरी आहे त्यांची. मग कशी साजरी करायची आहे, काही ठरवलं की नाही? अर्जुनराव म्हणाले, बघूया, करूया काहीतरी, पण आता मला दे बरं शेंगा भाजून. ती म्हणाली, बसा तरी पाच मिनटं, देते. असं म्हणून ती शेंगा भाजण्याच्या नादाला लागली. अर्जुनराव डायनिंग टेबलवर बसले आणि इतक्यात आशू पुन्हा टॉयलेटमध्ये शिरला आणि जनगण मन म्हणूनच त्यानं त्याचा कार्यक्रम सुरू केला. आणि ते ऐकलं तसं अर्जुनराव हसले आणि म्हणाले, क्रिकेटमध्ये आणि खेळताना कोणत्याही खेळाची सुरुवात जनगण मन म्हणून करतात, पण आपल्या घरात राष्ट्रगीत लागलं की समजायचं हा ज्युनियर टॉयलेटमध्ये आहे आणि त्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. हो ना गं मयू? आणि मयुरी हसली आणि म्हणाली, काय माहीत त्याचं काय चाललेलं असतं, नेहमी तसंच काहीतरी वेगळं वागत असतो आणि विचारलं तर म्हणतो की चांगलं पाठांतर होतं तिथं असल्यावर.
आणि अर्जुनराव म्हणाले, म्हणजे तिथं त्याचं कॉन्सन्ट्रेशन होतं बरोबर. आता याला सुद्धा चैतन्याला जशी त्याची सुहागरात बाथरूममध्ये साजरी करायला लावली होती तशी याला सुद्धा टॉयलेटमध्ये साजरी करायला लावायची. आणि ती शी घाणेरडे कुठले असं म्हणून खूप हसली. मग तिने शेंगा भाजल्या आणि अर्जुनराव म्हणाले, ए गुळसुद्धा आण सोबत, शेंगदाणे गुळ खायला छान वाटतं. मग तिने ते सगळं त्याच्यासमोर मांडलं. इतक्यात आशू पॅन्टवर ओढत बाहेर आला आणि म्हणाला, बाबा तुमच्या वेळी टॉयलेट होती का हो? आणि अर्जुनराव म्हणाले, आमच्या लहानपणी ना याच्यापेक्षा खूप सुपर टॉयलेट होते. त्याच्यात ए सी असायचा, गार गरम थंड सगळी हवा यायची आणि सगळं दिसायचं. आणि आशूला ते खरंच वाटलं आणि तो म्हणाला, काय खरं की काय बाबा, टॉयलेटमध्ये आणि ए सी? आणि अर्जुनराव म्हणाले, अरे ओपन टॉयलेट रे, चार दिशांच्या चार भिंती, वरती आकाश आणि खाली जमीन आणि दरवाजा अजिबात नाही, नुसती हवाच हवा. तसा आशू खूप हसला आणि म्हणाला, मग बाबा पार्श्वभागाला फार गारगार लागत असेल ना? आणि अर्जुनराव हसले आणि म्हणाले, आता गार लागू किंवा गरम, एकदा सुरुवात केली की थांबायचं नाही इतकं माहीत होतं. तशी आता मयुरी खूप हसली. मग आशू मयुरीला म्हणाला, आई अगं शेंगदाण्यासोबत गुळ खा ना, छान लागतो. आणि आधी ती नको म्हणाली, मग तिनं एक घास घेतला. आणि अर्जुनराव तिला म्हणाले, ए गुळ खावे. तशी ती खूप हसायला लागली आणि तिथून उठली आणि म्हणाली, नालायक माणूस, जा तिकडे, आता मी खाणारच नाही, तुम्हीच खा गुळ. मग अर्जुनरावांनी रॉयल गँग ग्रुपवर जाऊन कॉन्फरन्स कॉल केला आणि राहुल म्हणाला, अर्जुन बोल की, आज तू फोन केला तेही स्वतःहून? आणि अर्जुन म्हणाला, का मी काय कधी आठवण काढत नाही काय तुमची? माकडानो, मला तर खूप उचक्या येतात सारख्या सारख्या. चैतन्य म्हणाला, उचक्या तर आम्हाला पण लागतात की, पण आता का फोन केलास ते सांग. अर्जुन म्हणाला, अरे आता सचिनला घोडा लावून सात वर्ष पूर्ण होतील, त्याची काही आठवण आहे की नाही तुम्हाला? मग त्याचा सत्कार करायला नको का? आणि राहुल म्हणाला, हा हा आलं लक्षात, आपणच त्याला पळवून नेऊन घोडा लावला होता ना, मग आता काय करायचं, पुन्हा घोडा लावायचा की उंट लावायचा? आणि सचिन म्हणाला, ए हलकट, आता उंट लावतो की डुक्कर लावतो? आणि अभि फेस दिशी हसत म्हणाला, सचिन डायनोसर चालेल का, ते सगळ्यात बेस्ट आहे. आणि सचिन अभिला दात ओठ खाऊन फोनमधूनच ढुसण्या देत म्हणाला, साल्या डायनोसर खूप बारकं झालं, त्याच्यापेक्षा मोठा प्राणी शोध ना एखादा, म्हणजे दोघांनाही एक साथ लावायला पुरेल. आणि मी तर म्हणतो दोघांना कशाला, आपल्या अख्ख्या रॉयल गँगला लावूया ना डायनासोर. आणि काय रे अभि, डायनासोरच्या अवलादीतला आहेस का तू? तुला त्याचा पत्ता लगेच सापडेल ना.
राहुल म्हणाला, सचिन तो डायनासोरच्या अवलादीतला नाही तर तो मुंगसाच्या अवलादीतला आहे. आणि झालं, ही अख्खी रॉयल गँग एकमेकांना शिव्याच घालत बसली. आणि सचिनच्या ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग राहिलं बाजूलाच. या माकडांना कोणताही विषय कमीच पडतो. एक एकाला डुक्कर म्हणतो, दुसरा तिसऱ्याला माकड म्हणतो, तिसरा चौथ्याला कुत्रा म्हणतो, तर शेवटचा पहिल्याला रेडा म्हणतो. आणि अशा प्रकारे त्यांचं एकमेकांना अस्सल गावरान शिव्या देऊन एकमेकांची लाज काढण्याचं वर्तुळ पूर्ण होतं. कडीला कडी जुळते आणि तेव्हाच ते शांत होतात. आणि सगळ्यांना या महाचर्चात समान टोले बसतात. सगळ्यांचा समान अपमान होतो. एकमेकांचा रॉयल इन्सल्ट करूनच मग सगळे शांत होतात. अजिबात एकही शिवी कमी जास्त करत नाहीत. सगळ्यांना समान समान माप त्यांच्या पदरात घालतात. आणि प्लॅन खरंच राहिला बाजूला. आणि गडबडीत फोन ठेवून सगळे आपल्या आपल्या कामाला लागले. आणि आता रॉयल लेडीच्या ग्रुपवर मेसेज आला, साडी की ड्रेस, फक्त इतकंच लिहिलं होतं. आणि ते बघितलं अर्जुनरावांनी, तसाच मेसेज फॉरवर्ड केला रॉयल बॉयज ग्रुपवरती, आणि साडी की ड्रेस. आणि ते मेसेज पाहून सगळे चक्रावले. आणि चैतन्य म्हणाला, यानं पिल्लू पिल्लू घेतली की काय, साला कसे पण मेसेज करायला लागलाय हल्ली. आणि चैतन्याने मेसेज केला, अर्जुन घागरा घाल घागरा, गधडा कुठला. अर्जुनराव मेसेज वाचून म्हणाले, माकडा तू फक्त चड्डीवर आला तरी माझी हरकत नाही, पण लेडीजच्या ग्रुपवर काय काय खलबतं चालतात ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला हा मेसेज पाठवला होता. आपण तर कधी काय असलं ठरवतच नाही. राहुल म्हणाला, आता काय ठरवायचं, पॅन्ट आणि शर्ट याशिवाय आपल्याकडे दुसरं आहे तरी काय. आणि अभि म्हणाला, पण रंग तरी एक असू शकतो की नाही. आणि राहुल म्हणाला, ठरलं तर मग ठीक आहे, आता सचिनच्या ॲनिव्हर्सरीमध्ये आपण सगळ्यांनी एकाच रंगाचे कपडे घालायचे. आहेत का तुमच्याकडे बोला ग्रीन शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट? तसे सगळे डन म्हणाले आणि सगळ्यांनी ग्रीन शर्ट घालायचं ठरवलं. आणि आपणच रॉयल लेडीजपेक्षा जास्त उजवं आणि हटके दिसायचं असं ठरवलं. पण याची खबर मात्र रॉयल लेडीजना लागून द्यायची नाही असंही त्यांनी ठरवलं. मग मयुरी म्हणाली, अहो गिफ्ट काय घ्यायचं आपण सचिन भाऊजी आणि लतासाठी? अर्जुनराव म्हणाले, ते तुझी तू बघ, मला फक्त कधी आणि कुठे गाडी चालवत यायचं आहे ते सांग, मी तुझ्यासोबत येणार. आणि मयुरी म्हणाली, मला नाही हो कळत काही, म्हणून तुम्हाला विचारते ना. अर्जुनराव म्हणाले, अगं ती मिताली बघ, अजिबात अभिला काही त्रास देत नाही, तुला मात्र सतत मीच हवा असतो जिकडे तिकडे. आणि मयुरी त्याचा गाल ओढत म्हणाली, माझा नवरा आहेच इतका गोड की मला त्याला सोडूच वाटत नाही, त्याला मी तरी काय करू. आणि अर्जुनराव मुंडी हलवत म्हणाले, मारा मारा, जितका तुमच्याकडे मस्का आहे तितका मारा आणि गंडवा बरं का तुमच्या भोळ्या नवऱ्याला. आणि मयुरी म्हणाली, मनात आलं असतं तर लग्नाच्या आधीच गंडवला असता, पण माझ्या ते तत्वात बसत नाही ना. आणि आता काय, तुम्ही फक्त माझे आणि माझेच आहात, या पायाच्या नखापासून ते केसापर्यंत, त्यामुळे तुम्हाला वेगळं गंडवण्याची मला गरज नाही. आणि अर्जुनराव खुश होऊन म्हणाले, बायको, या एका वाक्यासाठी आता मला तुझा किस घ्यावा वाटतो. असं म्हणून त्यांनी तिला किस केला आणि ती नेहमीप्रमाणेच गालात दिलखेचक गोड मधाळ हसली. मग अर्जुनराव, मयुरी आणि आशू खरेदी करायला निघाले. नुकताच पावसाळा संपत आला होता, पण कुठेतरी निरोपाच्या सरी थोड्या थोड्या कोसळत होत्या आणि आज नेमकंच मयुरीला सहा दिवस पूर्ण झाले होते. अर्जुनराव आशूला म्हणाले, आशू तू पुढे बसायला ये ना. तर तो अजिबात आला नाही, मला मध्ये बसायचं आहे असंच म्हणाला. आणि अर्जुनरावांनी त्यालाही एक शिवी दिली आणि म्हणाले, सासू गेली, आता हे माझ्या लव्ह स्टोरीतला विलन झाला आहे, माकड कुठला, मला बायकोचा टच होऊच देईना. मग आता असेच निघाले ते गप्पा मारत आणि वातावरण जरा प्रसन्न होतं. मयुरी म्हणाली, आज पाऊस पडेल का हो, किती छान वाटेल ना आत्ता पाऊस आला तर. आणि अर्जुनराव चावटपणा करत म्हणाले, आज सहावा दिवस आहे ना तुला, मग नक्की पाऊस पाडूया, पण आत्ता नको बायको, रात्री पाऊस पाडूया. तशी ती लाजून हसली आणि त्याच्याशी मिलन केलेल्या आठवणी येऊन तिला खूप कसं तरी झालं. आणि आशू म्हणाला, बाबा रात्री कसं काय पाऊस पडणार? अर्जुनराव म्हणाले, तू लवकर झोपला तर पडणार पाऊस, आणि तू जागा असेल तर पाऊस पडणार नाही बरं का. आणि मयुरी त्याला म्हणाली, अहो गप्प बसा ना, चला गप्प. आणि आशू म्हणाला, मग मी जागाच राहणार, मला पण पाऊस बघायचा आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, मग पाऊस पडत नसतो, बस तसाच. <laughs> आता या बापलेकाचं असंच पावसाचं पुरण चाललं होतं. गाडी अचानक खडखड करून थांबली आणि अर्जुनराव म्हणाले, आता या गाडीला काय झालं? आशू म्हणाला, बाबा पेट्रोल संपलं की काय? थोड्याशा प्रयत्नानंतर अर्जुनरावांनी गाडी पुन्हा सुरू केली आणि म्हणाले, अरे सर्व्हिसिंगला गाडी आलेली असेल. मयुरी म्हणाली, मग वेळोवेळी सर्व्हिसिंग करून घ्यायची ना, किती दुर्लक्ष करता गाड्याकडे. आणि अर्जुनराव म्हणाले, अहो मी कुठे दुर्लक्ष करतो, दहा वर्ष झाली की वेळोवेळी सर्व्हिसिंग करतो, म्हणूनच माझी गाडी अजूनही टकाटक चालते. आणि माझं सर्व्हिसिंग कसं बारकाई नसतं, तुला तर माहीतच आहे, म्हणूनच माझी गाडी अजिबात कुरकुर करत नाही, खूप हॅप्पी हॅप्पी असते आणि किती लोड ओढते माहिती का, हो ना ग बायको. तशी ती खूप हसली आणि पुन्हा आशू वैतागून म्हणाला, लागली ही पुन्हा हसायला, हिला काय सारखं सारखं हसायला होतं कुणास ठाऊक. आणि अर्जुनराव म्हणाले, आशू ते तुला नाही कळणार, तू शांत राहा. मग आता आज स्वारी पुन्हा खूप खुशीत होती. मार्केटमधून येतानाच गजऱ्याची सुद्धा सोय केली होती. आज मयूरला सहा दिवस झाले होते आणि आज खूप जंगी कार्यक्रम करायचा, अगदी तुफान पलंगतोड रोमांस करायचा असं ठरवलं होतं. आणि साडे अकरा वाजले.
त्या आशूला झोपवायला. मग कसं बसं पावणे बारा वाजता दोघेही एकत्र आले. त्यानं तिच्या केसात गजरा माळला आणि तिला मिठी मारली, किस केला. खूप वेळ झालं चुंबन आलिंगन असं झालं आणि आता शेवटची स्टेप घेण्याची वेळ आली. तिला बेडवर झोपवली आणि अर्जुनराव तिच्या वर आले आणि मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार इतक्यात फोन वाजला. आशू चुळबुळ करायला लागला आणि तशी मयुरी घाबरली आणि त्याला बाजूला सरकवून साडी घेतली आणि बाथरूममध्ये पळाली. आणि त्यानं रूममध्ये सगळा अंधार केला आणि सगळ्या मूडचा फालुदा झाला. आणि अर्जुनराव त्या फोनवाल्याला सनसनीत शिवी देत म्हणाले, आता कोण आहे हा नालायक, त्याचा खून केल्याशिवाय मी राहणारच नाही. असं म्हणून फोन बघितला तर कंपनी होती. आता हिचा कसा खून करायचा, तिच्या आईला लावला घोडा, असं म्हणून अर्जुनराव चरफडत बसले आणि खूप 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 निराश होऊन ते बाथरूममधून येण्याची वाट बघत बसले. ती तशी आली तशी पुन्हा तिला मिठीत घेतली आणि म्हणाले, मयू चल ना ग करू. ती म्हणाली, आता नको, माझा मूड गेला, आता उद्या बघू. आणि अर्जुनराव म्हणाले, तुझ्या मूडला काय धाड भरली ग, चल ये इकडं. असं म्हणून त्यानं तिचं तोंड दाबलं आणि तिच्या देखतच तिची चोरटी शिकार केली आणि मग शांत शांत होऊन झोपले.